चंद्रमौली इंद्रमाता
नेमकी सिस्टम
तालावर बाप्पा नाचे.
यायलाच लागते, नको दे. अरे एक वर्ष घातलेला खाया नाही कोणी सर. तर आज आहे सात दिवसापूर्वी विराजमान झालेल्या गणपती बाप्पाचं विसर्जन. तर आमच्याकडे कसं विसर्जन होतं आणि बहुतेक ठिकाणी भरपूर ठिकाणी मी बघितलं की ब्रिजवरून फेकून देतात, दूषित एकदम घाण पाणी असते त्याच्यामध्ये पण विसर्जन करतात. तर आमच्याकडे एकदम साफ स्वच्छ पाण्यात एकदम ओढ्यातल्या पाण्यामध्ये विसर्जन करतो आम्ही. आणि तसंच आमच्या इथं गावातून एकत्र गणपती नेतात शाळेपाशी, तिथून पूजा वगैरे करतात, आरती वगैरे म्हणतात आणि तिथून मग ओढ्यावर नेऊन विसर्जन करून दही भात वगैरे खातात. हेच तुम्हाला आता ह्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. कसला नेमकी सिस्टम
नाही तर त्याला मग वरचं वेगळं घ्या पाहिजे.
वरचं वेगळं कसं तेच गौराई. हा जा सटकून पडायचं.
इथे इथे वाढवायचं खाली.
मोरया गणपती बाप्पा मोरया. विघ्नाची नवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जळके मान मुक्ताफळाची. जय रामाचा वाटपाई सजना, संकटी पावावे निवारे रक्षावे सर्वर वंदन. चंद्रमौली इंद्रमाता मुकुट.
गणपती बाप्पा मोरया.
मला वाटत नाही पुढचा व्हिडिओ पाऊस करू देईल. एकदम काळं किट वातावरण झालंय आणि रिमझिम चालू आहे आणि थोडा पण भिजलेला पण आहे. फटाके लावायला चालू आहे. बाकी इकडं ओढे वगैरे चालू आहे आणि नारळ वगैरे वाढवून प्रसाद वगैरे घेऊन मग इथून जाणार डायरेक्ट ओढ्यावर. आणि तिथे विसर्जन केल्यानंतर दही भात वगैरे वाटून नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार मी. हे आमचं सह्याद्रीच्या कुशीतलं गाव आणि इथे शाळा आहे आमची. आणि या शाळेच्या इथे सगळं गणपती, मी मगाशी सांगितलं होतं की सगळं गणपती इथं आणून एकत्र हे करतात, बसवतात आणि आरती वगैरे म्हणून नंतर इथून पुढचा प्रवास.
सेवा केलेली आहे, हे मान्य करून घे. ढोरा गुरा मुला माणसा सगळ्यांना या.
खोबऱ्याचा प्रसाद वाटायला चालू आहे.
गणपती मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
या ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, या ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, छन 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 टाळ वाजे,
तालावर बाप्पा नाचे,
तड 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 ताशा वाजे,
तड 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 ताशा वाजे,
तड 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 ताशा वाजे,
तड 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 ताशा वाजे, तालावर बाप्पा नाचे,
या घंटेच्या तालावर बाप्पा नाचे.
मोरया मोरया. रस्ता काय दूर नाही, एक दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. हा ओढा आहे आमच्या इथं, ओढ्यालाच आम्ही पावतो, कारण आमच्याकडे नदी कालवा वगैरे काहीच नाही आहे आणि ओढ्यालाच आम्ही विसर्जन करतो.
माझ्या गणूची माझ्या गणूची गई गराई
आता आपण आलोय वड्याच्या शेजारी, इथेच वडा आहे आपला आणि तिथंच विसर्जन होईल. झालं इथं हाय चिखल ढीगभर. आता ह्याच्यातनं रबाक रबा करीत आपल्याला जायचं आहे. काहींनी विसर्जन केलंय, काही जण मागं आहेत. हे आता आले आता आले हानबरवाडचे गणपती. आमच्या गावचे जर थोडी मंडळी गेली, थोडी आहेत तिथं पोरं पोरं आहेत, बाकी सगळे गेलेत आणि आता हानबरवाडचा गणपती आलेले आहेत, ते पण इथेच विसर्जित होतात. आ. कुणाचं दे, कुणाचं?
तुला पण दे थोडा. एवढाच दगडा त्यात वत की त्या डब्यात थोडा सपना नाही तुला.
यायलाच लागतंय, दह्याचा बेत आहे. नको दे. अरे एक वर्ष घातलेला खाया नाही कोणी सर.
घेवा घेवा सपवा, टाकायचं नाही.
रस्ता आवाज अडकलं. सात दिवसापूर्वी विराजमान झालेले बाप्पा फायनली आज गेलेत आणि थोडं म्हणजे वाईटही वाटतं की एक फॅमिली मेंबरच असं वाटतं की आपल्या म्हणजे कोणतरी पाहुणा आला होता आणि आपलाच होऊन गेला. आणि जाताना सर्वांना वाईटही वाटतंयच, पण जी परंपरा आहे ती आपण मोडू शकत नाही. तर असं नाही की एकदा गेले म्हणजे परत येणार नाही, परत काय पुढच्या वर्षी येणारच आहेत. तर पुढच्या वर्षी येणार आहेत चौदा सप्टेंबरला, थोडे लेटच येणार आहेत, लवकर या बोलतोय पण लेट येणार आहेत. चालेल, कारण सप्टेंबरमध्ये वगैरे पाऊस वगैरे कमी असतोय आणि ऑगस्टमध्ये पाऊस यावर्षी काय पावसानं धुमाकूळच केला आहे. तर हा होता गणपतीचा विसर्जनाचा व्हिडिओ. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल. गावाकडचा कोल्हापूरचा जी पारंपरिक पद्धत आहे विसर्जित करण्याची ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. तर व्हिडिओ अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.